सभेच्या सुरुवातीलाच खोडामध्ये दत्त बघणारे आपल्या सगळ्यांचे लाडके केशाभाऊजी यांना मी विनंती करते की त्यांनी सत्कार स्वीकारावा.
आदरणीय कुलकर्णी अण्णा भाऊ, आज भाऊंच्या आशीर्वादाखाली इथं आपण समजे जमलेलो आहोत. तर ही ग्रामसभा तेवढ्या करताच बोलवलेली आहे की बाबा काय म्हणजे आपल्याला आज गावकरी म्हणून असं वाटतंय की इथं मंदिर व्हावं बाबा, तर त्या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. त्याच्यामध्ये एक म्हणजे या ठिकाणी आपण मंदिर बांधावं म्हणजे बांधून टाकू हा निर्णय आपण घेतला म्हणजे घेणारच आहे. तर त्यासाठी एक समिती नेमावी आणि मग समितीने मंदिरासाठी पैसे उभारण्याचं काम करावं आणि गावाला एक पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळख मिळू शकते. या संबंधी भाऊ आपल्याला नीट मार्गदर्शन करतील. तर मी भाऊंना विनंती करतो की त्यांनी नीट मार्गदर्शन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर घे, वर घे जरा. लेकरू लेकरू म्हणून खांद्यावर घेतलं आणि ते जर का कानात मुतलं तर काय वाटेल? तशी भावना आहे माझ्या मनाची या क्षणाला. ही सगळी शेमडी पोरं ढुंगण धुता येत नव्हतं यांना, तेव्हापासून मी राजकारणात आहे. देऊळ बांधायचे भाषा करतायत लोक, पण मी म्हणतो एखाद्या अवघडलेल्या बाईला जायला रुग्णालय नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे तिथे एखादा एपिसोड दाखवला आणि इथं बसून आम्ही बघितला अशी व्यवस्था नाही, कारण लाईनच नसते, रिपीटच पाहावा लागतोय. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अण्णांच्या मदतीनं मी एक मोठ्या कार्यक्रमाची आखणी केली आहे. तर चार नरोटे उठतात ना काय, तर दत्त आले, दत्त आले. अरे आले तर येऊ दे की, मी कुठे नाही म्हणलो, जावा नमस्कार करावा. अण्णा म्हणले ते बरोबरच आहे, सगळ्यांची म्हणजे भावना असते वैयक्तिक असावी की, पण त्याच्यासाठी इम्पॉर्टंट मधली कामं सोडून मंदिर बांधायचं म्हणजे काय पोरासोरांचा खेळ आहे का?
Bhau oppositing temple.
देवाधर्माची अशी टिंगल केलेली मला चालणार नाही. जोड्यानं सडकीने एकेकाला सांगून ठेवतो. नाही अण्णा, खरे मानीन एकेकाला. विकासाचं राजकारण करायचंय मला. हॅलो साहेब,
प्रायव्हेटमध्ये या.
हां हां होय.
आता या ठिकाणी मोठा वादाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की बाबा मंदिर बांधायचं का नाही. तर म्हणलंय बरं का, मला काय विचारता मी काय सांगू, त्याच्या जे मनात असल तसेच समदे वागू.
अहो देवा पुढं सगळे लीन, जो देवाला आपलं म्हणीन तोच सत्ता गाजवीन.
कवटीच्या बिळात आकलेचे साप, कवटीच्या बिळात आकलेचे साप, तयांची वळवळ फुतकार फुक.
ठेवा फोन, जावा.
भक्तीचा गरुड घेऊन या झाप, भक्तीचा गरुड घेऊन या झाप, परांची फडफड आणि उडंचू आणि उडंचू आणि उडंचू आणि.
विकासाचं राजकारण करताना अध्यात्माची बैठक पक्की पाहिजे, त्याशिवाय समाज प्रगतीपथावर जाणार नाही. तुमच्या मंदिराच्या आणि श्रद्धेच्या मी कधीच विरोधात नव्हतो, नाही आणि नसेल. माझं म्हणणं एवढंच आहे की जे काय करायचं ते सगळं जबाबदारीने करायला पाहिजे. मोहनजोदडो, हडप्पा हे इथं मागे मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आपल्याला. तेव्हा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं मंदिर बांधू आणि त्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बसेल आणि आमदार साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे त्याचा मी नम्रपणे स्वीकार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवकांचे नेते भाऊसाहेब गलांडेंचा, युवकांचे नेते भाऊसाहेब गलांडेंचा.
युवकांचे तरुण नेते आप्पासाहेब गलांडेंचा, भाऊसाहेब गलांडे जिंदाबाद, आप्पासाहेब गलांडे जिंदाबाद, भाऊसाहेब गलांडे.
अरे काय टाइमपास लावलाय राव. ते आमच्या अण्णा फुगून बसले ना. आता जे पण काय तुझ्या मनात आहे ते होणारच आहे ना. देव आला म्हणल्यावर देऊळ नकोय. पण ते अण्णा सुद्धा उगा चिडणार नाही माहिती का. तू तुम्ही तिघं मिळून मला एकटं पाडू नका हा, सांगून ठेवतो.
मॅडम, मंगळूर येथील दत्ताचा प्रसाद आहे, दहा रुपये फक्त. नको रे नाही, पुढे डेंजर टर्न आहे सर, काही होऊ शकतं. चाकावर तुम्ही खाली, दहा रुपये द्या मॅडम फक्त. ओके सर, हॅपी जर्नी. जाऊ द्या गाडी.
हजार हजार एस एम एस गेले पाहिजे प्रत्येकाच्या, समजला का? हा, आणि स्वतःच्या मनचं काय पण लिहायचं नाही. हा, मंगळूर इथं जागरूक देवस्थानाची प्रचिती येत आहे. हा मेसेज दहा जणांना फॉरवर्ड करा, नाही तर माईला कोप होईल.
पाच गेले, सहा गेले.
चला.
कार्ड दे.
तुला आयडिया.
गाळा क्रमांक तेरा, बारा बा बारा, अगरबत्तीचे दुकान, बयाना पंधरा हजार.
बयाना पंधरा हजार सुरू करा.
सतरा हजार रुपये, सतरा हजार. ओ पटेल, तीस हजार,
वीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पंचेचाळीस हजार.
रमेश जगताप, अगरबत्तीचे दुकान, गाळा क्रमांक तेरा, बळकावलेल्या भाऊसाहेब गलांडे सत्कार करताना.
प्रत्येक जीवनात मृत्यू हा आलेलाच आहे. आपल्या घरामध्ये कोणतरी माणूस वयस्कर जातात ना,
तुमच्या मृतात्म्यांचं स्मरण म्हणून अं, मंदिराला देणगी द्या बुवा.
आणि त्याची एक टाईल बसवायची बरं का, आणि त्याच्यावर तुमचं नाव येईल अमुक अमुक अमुक, म्हणजे बळीराम कोंडीबा जाधव यांच्या स्मरणात दिले रुपये पाच हजार.
चला चला चला, बाद झाली कविता, बाद झाली, बाद झाली. चला चला, कामाला लागा, कामाला लागा. पाच कर माग, बघू नको नुसतं, पाच कर माग. प्रत्येकाने आपापल्या पालकांना सांगायचं, मास्तरांनी हजार रुपये देणगी सांगितली. किती? नाही तर तुमचं काय खरं नाही, तुम्ही काय परीक्षेत पास होत नाही. गुरुदत्ताचा कोप होईन कोप. प्रत्येकाने किमान हजार रुपये आणायचे. एकावरती किती पूज्य? हुशार. चला कविता म्हणा.
Hop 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 hop. ए जाऊ दे. काय म्हणते युवा शक्ती, काय चाललंय? नुसते बसून राहू नका.
अरे महासंग्राम, आपली एस एम एस आयडिया लय बेत झाली. अरे समजा गावात एस एम एस.
वा वा, गुड गुड. पण मलाच पाच आले तर आपापसात नुसते पाठवू नका. काय
ए महासंग्राम, पण अजून असा दणका उडला पाहिजे रे.
हा. उडणार, दणका उडणार. मी एक एक स्टोरी अशा लीक करत चाललोय, नेट लागत राहायला पाहिजे.
ए महासंग्राम, ऍडीची काय आयडिया आहे?
हा. हा.
तो म्हणतो की सेलिब्रिटीज नाचू एक. सेलिब्रिटीचा दान काही वेगळाच असतो.
वा क्या बात आहे. कोण म्हणतं ग्रामीण युवकाचं डोकं चालत नाही? त्या मायला.
आप्या, ए आप्या, अरे पन्नास पुस्तक गेली, पन्नास. पोरांना म्हणलं बाडव्या पासच करत नाही.
आता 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 मेन स्टोरी झाली पाहिजे, देवाच्या प्रचितीची स्टोरी. काय पण म्हणजे म्हणजे वटलेल्या झाडाला आंबा आला, नाही तर मोगऱ्याच्या झाडाला गुलाब आला, नाही तर एखादी बाई गरोदर राहिली अचानक.
हा, तशी स्टोरी आहे ना आपल्याकडे मग.
काय
काय काय
अं, ब- म- म- म्हणजे आमची ही
कुठली? हा हा हा
दिवस गेलेत नाही हिला.
अचानक. अरे माझ्या वाघा! अरे देवाचं काम असंच असतंय, याला म्हणतात प्रचिती. You think positively, everything will think positively.
A audience, घे तिला, तिला म्हणावं ये.
हा मॅडम, आम्हीच बोलतोय. हा मग welcome ना, welcome.